नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय आहे की पोटावरची चरबी कमी कशी करायची. तर तुम्हाला एक सोपा आणि साधा उपाय सांगतो, जे तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर नक्की ट्राय करा. तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही 20 ते 30 मिनटं चालायला जा, त्याने तुम्हाला चांगली मदत होईल चरबी कमी करण्यासाठी. दुसरं, सकाळी तुम्ही कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून प्यायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला चरबी कमी करण्यास चांगली मदत करेल. तिसरं आहे की तुम्ही चहा आणि कॉफी हे न घेता त्या जागी तुम्ही ग्रीन टी घेतला तर तुमचं मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होईल आणि तुम्हाला चरबी कमी करायला चांगली मदत होईल. आणि पाचवं आहे की तुम्ही रात्रीचं जे जेवण करता उशिरा, ते करायचं टाळा. तर लवकरात लवकर तुम्ही जेवण करून घ्या. सहावं आहे की मिठाचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये कमी जाऊ द्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं ठेवायचं आहे, हळूहळू ते कमी करायचं आहे. आणि तुम्ही योगा किंवा प्लँक हे सुद्धा करू शकता, त्याने तुमची चरबी कमी करायला चांगली मदत होईल. आणि सातवं आहे, तुम्ही कमीत कमी 30 मिनटं तरी व्यायाम करायला पाहिजे, त्याने तुम्हाला चरबी कमी करायला चांगली मदत होईल. आणि तुमच्या पाण्याचं प्रमाण तुम्ही भरपूर पाणी प्यायला पाहिजे, विशेषतः कोमट पाण्याचं प्रमाण तुम्ही चांगलं ठेवलं पाहिजे, त्यामुळं तुम्हाला चरबी कमी करण्यास चांगली मदत होईल. आणि हो, साखर, तर साखरेचं प्रमाण आपल्याला पूर्णतः बंद करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही साखर बंद करणार तर तुमच्या बॉडीमध्ये एक वेगळ्या प्रकारे चेंज होऊ लागतात. त्यामुळं चरबी कमी करायची असेल तर साखरेचं प्रमाण पूर्णतः तुम्हाला कमी करावं लागेल. अशा चांगल्या माहितीकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.